नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं सहर्ष सहर्ष स्वागत करीत आहोत. मैदान भरते सोळा तारखेला मौजे वडगाव, तालुका कराड, मलकापूर येथे. आणि या बक्षिसाचं स्वरूप आहे प्रथम क्रमांक पाच लाख, द्वितीय तीन, तृतीय एक, चतुर्थ ऐंशी, पंचम पन्नास आणि सहावा एक्केचाळीस आणि सातवा तीस हजार. नक्कीच या मैदानामध्ये, या मैदानाचं नाव आहे आमदार केसरी अतुल पर्व. नक्कीच या मैदानात एक सगळे टॉपचे नंदी येणार आहेत आणि सगळ्यात टॉपचा पहिला जो आहे तो सगळ्यात आत्ता फिक्स झाल्यात जमाच आहे. कारण तुम्हाला माहिती आहे सगळ्यांच्या मनातली जोडी आहे ही. सगळ्यांचा लाडका रुस्तम नव हिंद केसरी, आपला सगळ्यांचा लाडका बकासुर. बकासूरचा पायरा हा आपला रणजित बनसोडे सर आणि मोहित शेठ धुमाळ यांनीच केलेला आहे. कारण तुम्हाला माहिती आहे मैदान हे टॉपचं आहे आणि मैदानात टॉपच्या मैदानात मध्ये बकासूरचा पैरा हा टॉपचाच असतो. नक्की सगळ्यांचीच लाडकी जोडी. कारण आता तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये बी सांगितलेलं की बकासूर आणि सर्जा पळणार आहे निंबाळकर सरांचा, पण तो पैरा काही कारणास्तव कॅन्सल झालेला आहे आणि हा फिक्स पैरा झाल्याच जमाचा आहे. कारण आत्ता मध्यंतरी काल सर्जाची, घोटच्या सर्जाची एक बिनजोडची शर्यत झाली, तुम्ही बघितलं. तिथं मोहिल शेठ धुमाळ हे शर्यत बघण्यासाठी गेले होते आणि रणजित बनसोडे हे सुद्धा गेलेले होते. नक्कीच याच्या अंदाजानुसार, कारण सर्जाची कान कारण बकासूर तर तिकडे गेलेला नव्हता पळायला, कारण सर्जा घोटचा याची बिनजोड होती, ते बघण्यासाठी तिथे गेलेले. नक्कीच यातून काहीतरी अंदाज लावतोय मी आणि नक्कीच हीच त्यांच्या मनातली जोडी असणार आहे, बकासूर आणि सर्जा घोटचा. नक्कीच, कारण तुम्हाला माहिती आहे मोहिल शेठ बघताय तुम्ही शर्यत बघण्यासाठी तिथे गेलेले, कारण त्या सर्जाचा पळ बघण्यासाठी ते गेलेले. नक्कीच सर्जा दोन्ही खांदी पळतोय का याच्याकडे सगळ्यांचं लक्ष असेल. पण असं बकासूर तर दोन्ही खांदी पळतोयच. नक्कीच बकासूर आणि घोटांचा सर्जा, नक्कीच ही जोडी लाखो प्रेक्षकांच्या नजरा या जोडीवरती लागलेल्या आहेत. कारण तुम्हाला माहिती आहे ही जोडी जिथं जिथं जाते तिथे तिथं एक नंबर हा फिक्सच असतो. आणि बबलू चाचा तुम्हाला माहिती आहे कसे ड्रायव्हर आहेत, या बैलगाडा क्षेत्रातले आत्ता टॉपच्या रँकिंगमधले एक नंबरचे ड्रायव्हर झालेले आहेत. कारण जाईल त्या मैदानामध्ये एक नंबर करतायत ते, गुलाल तर नक्कीच घेतायत. खूप आणि खूप या स्पीड आहे या बैलगाडीला, या दोन्ही बैलांना, दोन्ही खांदी पळतायत दोन्ही पण बैल. सगळ्यात पब्लिकचं भिताड झालं आहे म्हणजे बाबा सगळ्यांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर. हा पैरा जुळून नक्की कसा आला सगळ्यांना सांगतो, कारण तुम्हाला सांगतो.
प्रत्येक यूट्यूबर्सचा अंदाज हा खरा ठरलेला नव्हता पुसेगावचा हिंद केसरीच्या मैदानामध्ये, कारण जो तो वेगवेगळा अंदाज सांगत होता. आणि बकासूरचे जे मालक आहेत आपले मामा, त्यांनी सांगितलेलं एका बाईटमध्ये की बकासूरचा पहिरा एक नवीन चेहरा असणार आहे पुसेगावला. नक्कीच त्याचा अंदाज घेतला मी आणि मी एक व्हिडिओ बनवला. त्याच्यामध्ये ते मी असा व्हिडिओ बनवला मागचा, तुम्ही व्हिडिओ बघा माझा नक्की पुसेगावच्या मैदानाच्या अगोदरचा. त्यांनी सांगितलेलं की बकासूरवर घोटचा सर्जा, म्हणजे विचारण्यात आला घोटचा सर्जा पळणार आहे का, पण त्यांनी सांगितलं की बकासूरसोबत एक नवीन चेहरा असेल तो पुसेगावच्या मैदानात. नक्कीच मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय की तो नवीन चेहरा घोटचा सर्जाच होता असं मी सांगितले त्या व्हिडिओमध्ये, नक्कीच बघा तुम्ही. आणि तो माझा पायरा हा खराच ठरलेला होता. एकमेव असा यूट्यूबर मी आहे की ज्याने अगोदरच सांगितलं की घोटचा सर्जा आणि बकासूर पळणार असो. पण या अतुल पर्व आमदार केसरी मैदानात सगळ्यांची लाडकी जोडी पाळणार, सगळ्यांच्याच नजरा या जोडीवरती लागलेल्या आहेत. कारण या जोडीला एवढं स्पीड आहे, कारण आत्ता बैलगाडा क्षेत्रामध्ये एक टॉपची एक नंबरची जोडी म्हटलं तरी काही हरकत नाही. कारण तुम्हाला माहीत आहे बकासूर आणि सर्जा बीड जिल्ह्यापासून एकत्र पळतायत, तिथून जी सुरुवात झाली ती एक नंबर हा करतेत आणि मोठ्या मैदानात मोठा वस्ता जाता म्हणावं लागेल बकासूरला. रायफल तर आहेच, पण तुम्ही बघताय जिथं जिथं मैदान मोठं होतंय तिथं तिथं हा बकासूर आणि घोटचा सर्जा एक नंबर दोन नंबर हे मिळवतातच. नक्कीच आता पुसेगावला थोडासा निकाल हा जो निकाल आहे तो मान्य केलेला आहे आपण बकासूर फॅन्सने आणि बकासूरचे जे मालक आहेत त्यांनी जो निर्णय आहे तो योग्य होता. आणि आता बकासूर सोळा तारखेला आणि घोटचा सर्जा मोहिल शेठ धुमाळ यांच्या नियोजनात आणि रणजित बनसोडे सर यांच्या नियोजनात पळत आहेत. नक्कीच सोळा तारखेचं पाच लाखाचं मैदान नक्कीच करणार का? नक्कीच मोहिल शेठ धुमाळ आणि रणजित बनसोडे हे खूप जिवलग आहेत आणि हे बकासूरसाठी सारखेच रणजित बनसोडे हे असतात, तुम्हाला माहिती आहे, एक समालोचक आहेत ते. नक्कीच बकासूर आणि घोटच्या सर्जाला खूप खूप साऱ्या शुभेच्छा मैदानासाठी.